भेटली का स्नेहाची इयरिंग? हरवली होती. बघू कशी होती. शुअर ना शोमी?
शुअर शुअर.
कुठे होती?
आपण दोघी पण तिथे पडलो. खाली पाय गेला, हेल्मेट घेतला.
खाली हेल्मेट घातलं होतं. हा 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 तिथेच होती का हेल्मेटच्या इथे?
तिथे आम्ही दोघी पडलो होतो.
बाबा,
म्हणून मला काढून ठेवा की तिथे पाय गेलेला खाली आमच्या.
नशीब. आम्ही तिकडे क्रॉस चेक करत होतो कुठे कुठे होती कुठे नाही. नशीब ना. मिळते का पण बऱ्याच जणांना मिळते ना जा असली तर.
हा हा हे बघ ना.
कशी होती, कुठे होती? आणि हो ना यार, एक कुठे होती? खाली पडलेली का वरती? कुठे?
खालती ते नाही का तुझा पाय गेलेला आपल्या दोघींचा.
बरोबर, खाली त्या गॅपमध्ये. किती टेन्शन मध्ये आम्ही. चल.
ए भेटली ना तिथे? भेटलं ना वरती. भेटलं. माधुरीला जवळ घेतला असं वाटतं की पुन्हा दोन बाळपणे फोटो. मिळाल्याबद्दल. रिंग मिळाली, रिंग मिळाली.
तू पण तू पण खरं यार, अं, एकदम लास्ट मोमेंटला.
हा, येस, काहीतरी असं बोलतात ना, एक काहीतरी एक्साइटमेंट पाहिजे. मजा आली ना.
ए, तो उभं राहा ना दोघांनी.
ए चीची, ए साथ इधर रुको दोनों. जा ना. मम्मा टाइम वेस्ट कर रहे हो उधर. नहीं नहीं नहीं,
ए, माझं पण असंच झालं, माझं पण हेल्मेटच निघाला. हेल्मेट टाक त्याच्यात. चलो जाते आगे, ना तो टाइम.